हॅलो, तर मस्त 4-5चा टाईम होता. आम्ही नाश्ता केला, कॉर्न बनवले होते नाश्त्यासाठी आणि आम्हाला जायचं होतं बाहेर, सो त्याच्यासाठी मी रेडी होत होते. मस्त असा ड्रेस घातला, त्याच्यावरती अशी छान टिकली लावली की काय मस्तच लुक येतो आणि मला असं कधी कधी रेडी व्हायला खूप जास्त आवडतं. तर आम्ही निघालो होतो आळंदीला जाण्यासाठी. आमचा पहिला प्लॅन चाललेला की दगडूशेठ गणपतींना जायचं, पण वातावरण पण खराब होतं आणि घरापासून दूर आहे, सो ते कॅन्सल झालं. आणि म्हटलं आता आळंदीला तर नक्कीच जाऊ, कारण आळंदीचा प्लॅन तर कधीपासून चाललेला, जाऊ जाऊ जाऊ, पण जाणं होत नव्हतं. आज फायनली झालं. आत्ता मी जिथे राहते तिथून तर आळंदी खूप जवळ आहे, तरीही आम्ही गेलो नव्हतो. आणि मी एवढ्या लहानपणीपासून पुण्याच्या पण एकदम जवळ आहे, तरी मी आळंदी पहिल्यांदाच आज पाहणार होते. सो मी सगळं छान असं एक्सप्लोअर केलं. गर्दी पण खूप जास्त होती, मला वाटलं 2-3 तास तर लागतीलच दर्शनाला, पण एवढं पटकन दर्शन झालं आणि एवढं सुंदर दर्शन झालं, अगदी देवाच्या पायाशी जाऊन ते दर्शन झालं. त्याच्यामुळे तर एवढंच मस्त वाटलं ना, दिवसच सफल झाल्यासारखा वाटला. छान प्रसाद वगैरे घेतला आणि आम्ही घरी यायला निघालो. तुम्ही आळंदी पाहिली का हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात सुद्धा विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.